नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी परत तुम्हाला एकदा नवीन विषय घेऊन बोलायला आलो आहे, तुमच्याशी राजकीय चर्चा करायला आलो आहे. या चर्चेच्या दरम्यान ज्या तुम्ही माझे व्हिडिओ पाहिला, ज्या प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यात एक मजेशीर प्रतिक्रिया आली होती. त्यात त्यांनी मला एका प्रेक्षकाने म्हटलं की तुम्ही न फार उशिरा व्हिडिओ करता, असं का? मी पण याच्यावर विचार केला की मी साधारण माझा एक दिवस उशिरा व्हिडिओ का होतं, म्हटलं आज आपल्या सगळ्या मित्रांना ह्याचं कारण सांगूया. मित्रांनो, माझं व्हिडिओ एक दिवस लेट येण्याचं कारण, मी ताज्या विषयावर पण त्याच दिवशी पण व्हिडिओ करतो, अनेक व्हिडिओ केलेले आहेत, पण जनरली माझा व्हिडिओ हा नेहमी एक दिवस लेट येतो. याचं कारण म्हणजे मी हा जो माझा चॅनल आहे हा एक खांबी आहे, मला कोणी असिस्टंट किंवा सहाय्यक नाही आहेत. टेक्नॉलॉजीची मला काय तेवढा मी I am not a technocrat, कळलं की नाही. त्यामुळे एक खांबी असल्यामुळे बातम्या कोणाशी बोलणं आहे, कोणाला भेटणं आहे, कोणाचं काही व्हिडिओ रेकॉर्ड करायचं आहे मोबाईलवर, काही चित्रीकरण मला करायचं आहे, हे मी एक हाती करतो. आणि मुख्य म्हणजे काय, मी एकटा राहतो, त्यामुळे माझं सगळं न्याहारी, जेवण, देवपूजा वगैरे वगैरे आणि मिळालेल्या वेळामध्ये माझा हा रिसर्च वर्क मी लिहितो पण, कळलं की नाही, मॅगझिन्स आणि याच्या वृत्तपत्रामध्ये लिहितो, त्यामुळे लिहिण्याचा वेळ हे सगळं सांभाळताना बरेच वेळेला मला तारेवरची कसरत करावी लागते, कळलं की नाही. त्यामुळे माझे आणि माझं एक आहे की माझा एखादा विषय पूर्णपणे कळल्याशिवाय मी कधीही बोलत नाही. माझी मतं ठाम असतात. मी स्वतःला राजकीय विचारवंत आणि ॲनालिस्ट समजतो, तर मला एवढं कळतं की मला एक तर खोटं काही बोलायचं नाही, हवेत एखाद्या बार सोडून द्यायचं तसं काही बोलायचं नाही. कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन आपल्या डोक्यात जेव्हा तयार होते त्याच वेळेला व्हिडिओ करायचे, हे त्याच्यामागचं कारण आहे. आज देखील मी तसाच एक विषय, खरं तर तो काल मी करू शकत होतो, काल त्याचं माझं रिसर्च वर्क पण कंप्लीट झालं होतं, पण दिवाळी आहे, घरातली साफसफाई करायची होती, अनेक गोष्टी करायच्या होत्या, त्यामुळे तो व्हिडिओ मी काल करू शकलो नाही. तर म्हटलं आज पण फार बिझी बॉडी आहे, तरी पण म्हटलं ह्या विषयावर बोलूया. आणि तो विषय आहे की वोट चोरी प्रकरणात महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आता जागे झालेत. माझ्या मनात आलं की ते झोपी गेलेले विरोधी पक्ष महाराष्ट्रातले जागृत झालेत आणि त्या सर्वांनी एकत्र येऊन 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या निवडणूक आयुक्तांची भेट घेतली. त्यानंतर मुख्य केंद्र शासनाचे मुख्य जे केंद्रीय निवडणूक अधिकारी आहेत महाराष्ट्रातील त्यांची भेट घेतली आणि त्यांनी वोट चोरी प्रकरणात निवडणुकीच्या मतदार यादीच्या संदर्भात झालेल्या निवडणूक आयोगाकडनं ज्या काही चुका झाल्या आहेत ते त्यांच्या निदर्शनास आणण्याचा एक प्रयत्न केला, कळलं की नाही. आणि मला फार आनंद झाला, म्हणजे एका गोष्टीसाठी, दोन गोष्टीसाठी मला भयंकर आनंद झाला. म्हणजे सर्व विरोधी पक्ष एकजुटीने, एक दिलाने या प्रश्नावर एकत्र आलेत. आणि दुसरं म्हणजे की विरोधी पक्षांच्या नेत्यांनी ह्या प्रकरणाचा बऱ्यापैकी अभ्यास केला होता. उद्धवसाहेब असतील, राजसाहेब असतील, जयंत पाटील असतील, जे कोण होते त्या सर्वांनी ना थोडाफार तरी ह्या म्हणजे राहुल गांधींनी जे काही ॲटम बॉम्ब आणि फोडले आहेत त्या प्रकरणाचा थोडा कागदोपत्री अभ्यास केलेला हे सातत्यानं जाणवत होतं. पण त्याच्या दुसऱ्या बाजूला मी हसत पण होतो, मला हसायला पण आला त्यांची प्रेस कॉन्फरन्स मी 2 वेळा बघितली की माहिती आहे, आपण ज्या ठिकाणी काम करतो ना त्या ठिकाणी आपला बॉस असतो की नाही तो भयंकर म्हणजे कठोर असतो, फार शिस्तप्रिय असतो, फार कपटी असतो, तो सगळ्या स्टाफचं नुकसान करतो. अशा बॉसविरुद्ध आपण बोलण्याचं धैर्य त्याच्या पुढ्यात करत नाही त्याच्याविरुद्ध. पण आपल्याला जेव्हा संधी मिळते त्यावेळेला कोण नाही कोण नाही बघत, कोणच आजूबाजूला नसताना आपण पटदिशी कोणाकडे तरी बोलून जातो. तसं ना मला सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांचे चेहरे वाटले की बोलू का नको, बोलू का नको, बोलायचं आहे ते पण कसं आपल्याला कोणतरी बघतंय, कुठल्या तरी कॅमेऱ्यातनं कोणतरी आपले बॉस लोक बघतायत असं ह्या सर्वांना विरोधी पक्षाच्या नेत्यांना वाटत असावं. त्यामुळे या प्रेस म्हणजे त्यांना भेटले तेव्हा निवडणूक आयुक्तांना आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना आणि त्यानंतरची प्रेस कॉन्फरन्स ह्याच्यामध्ये खुल्या मनाने ओपन होऊन कोणीच बोलले नाहीत, असे भीत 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 सर्वजण बोलत होते, कळलं. पण मी त्यात देखील आनंदित झालो की सगळेजण बाबा एकदाच एकत्र आले आणि जो लढा राहुल गांधींनी दिल्लीमध्ये सुरू केला एवढा मोठा रिसर्चवर्क करून, मी त्याच वेळेला ना तुम्हाला सांगायला मी 4 व्हिडिओज केले गेल्या 4 महिन्यामध्ये. म्हणजे मतांची चोरी, राहुल गांधींचे बॉम्ब, दुसरा व्हिडिओ केला इंग्रजीमध्ये Vote theft इंग्लिशमध्ये केला, त्यानंतर परत राहुलचा ॲटम बॉम्ब आणि जनरेशन झेड, आणि चौथा त्याच्याही अगोदर पहिला केला होता EM हटाव लोकशाही बचाव. पण दुर्दैवाने तुम्ही तो जास्त लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेच नाहीत आणि ऐकले पण नाहीत आणि म्हणजे विरोधी पक्षांचे नेत्यांचं ते काय बोलायलाच नको. मला वाटतं कदाचित माझे व्हिडिओ उद्धव साहेब पाहतात असं ते मला नेहमी सांगतात. त्यामुळे ह्या विषयावर मी सतत सांगत होतो की तुम्ही जागृत व्हा, राहुल गांधींचा इश्यू घेऊन महाराष्ट्रामध्ये रान पेटवा. पण कोणी पेटवलं, सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आणि आज मात्र त्यांना जाग आली, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये होऊ घातल्यात. यामध्ये <clears throat> सर्व नेत्यांनी एक दिलाने निवडणूक आयुक्तांना त्यांची व्यथा सांगितली. तर नवीन असं काही नव्हतं. राहुल गांधींनी मतदार याद्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने इलेक्शन मुख्य निवडणूक केंद्राच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी काय घोटाळे केलेत, ॲडिशन मतदार याद्यामध्ये अधिक मतदार कसे नोंदवून घेतले आणि विरोधी पक्षांची शक्तिस्थळ असलेल्या मतदार यादीतील मतदार कसे डिलीट केले, हे जे बॉम्ब फोडले आणि ते एक नवीन सॉफ्टवेअर तयार करून ते कशा रीतीने पहाटेला एखादा माणूस, दुसऱ्या राज्यातला माणूस आपल्या राज्यातले वोट्स डिलीट करतो, ॲड करतो, ह्याचं प्रात्यक्षिक त्यांनी पुराव्यासह दाखवलं. खरं तर सर्व विरोधी पक्ष आज उद्धवसाहेब आणि राजसाहेब यांची महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकद आहे. ते जनतेला म्हणजे महाराष्ट्रामध्ये सैलाब निर्माण करण्याची त्यांच्यामध्ये राजकीय शक्ती आहे, पण त्या लोकांनी केलं नाही त्यावेळेला. पण आज उशिरा का होईना, म्हणून तर मी म्हणतो की झोपे गेलेला विरोधी पक्ष आता जागा झाला आहे आणि त्यांनी ते सर्व निदर्शनात आणलं. कळलं की नाही? मुख्यतः त्यांनी ही जी भेट घेतली महाराष्ट्रातल्या निवडणूक आयुक्तांची त्या आणि मुख्य निवडणूक आयुक्त अधिकाऱ्याची, त्याऐवजी हे शिष्टमंडळ खरं तर दिल्लीला जायला पाहिजे होते आणि ज्ञानेश कुमारना यांनी भेटायला पाहिजे होतं. कारण इकडे जो महाराष्ट्रातला जो निवडणूक आयुक्त आहे त्याला फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्याचेच अधिकार आहेत आणि केंद्र निवडणूक आयुक्ताचा जो मुख्य निवडणूक अधिकार असतो तो केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीमध्ये तिकडच्या इन्स्ट्रक्शन फॉलो करत असतो. त्यामुळे ह्या दोघांकडनं काय मोठी अपेक्षा होईल, त्यांनी 2-3 दिवसाचा वेळ मागून घेतला आहे, त्यातनं काही बाहेर पडण्याची शक्यता नाही. कळलं की नाही? त्यामुळे पण आम्ही जसं मगाशी म्हटलं की काहीच होत नव्हतं, तर आता ज्या सुरुवात झाली आहे, आमच्या विरोधी पक्षांना जाग आली आहे, झोपी गेलेले जागे झाले आहेत, याच्यात आनंद मानायचा. आणि हे करत असताना त्यांनी स्पष्टपणे तिथे सांगायला पाहिजे होते. ते राजसाहेब म्हणाले की 6 महिन्यांनी आणखीन हे सगळं नीट करा आणि त्यानंतर निवडणुका घ्या, 6 महिन्यांनी निवडणुका उशिरा झाल्या तरी हरकत नाही. अहो पण ते तुमचं ऐकणारच आहेत का? त्यांना स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत. दिल्लीतल्या गुजराती लॉबी जे गेले 11 वर्ष हिंदुस्थानची वाट लावत आहेत त्यांच्या स्टँडिंग इन्स्ट्रक्शन त्या ज्ञानेश कुमारला आहे. त्या ज्या ज्ञानेश कुमार आणि त्याच्या अगोदर राजीव कुमार यांनी इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया नाहीत, ते election commissioner of Bharatiya Janata Party आहेत. तुम्हाला जे काही करायचं ते करा, तुम्हाला आम्ही लॉमध्ये प्रोटेक्ट करून ठेवलेलं आहे, सुरक्षित करून ठेवलेलं आहे. आम्ही सांगितलं तसंच तुम्हाला करायला पाहिजे आणि ते ते करतायत. आता बिहारच्या इलेक्शनमध्ये SIRच्या थ्रू त्यांनी तेच केलं आणि जवळजवळ मला वाटतं 14-15 लाख मतदार गायब करून टाकलेले आहेत. काय करणार? जनसैलाब जेव्हा येईल आणि लोकं जेव्हा ह्यांना रस्त्यात धरून अडवतील आणि तुम्ही काय केलं विचारतील त्या आणि त्याच वेळेला या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुधारणा घडवून आणतील, कळलं, घडतील अशी मला आशा आहे. तोपर्यंत तुम्ही त्यांना भेटा, त्यांना निदर्शनं करा, त्यांना निवेदनं द्या, यातनं काही निपजणार नाही. तुमची ताकद आहे, तुमच्या अंगात जी सुप्त शक्ती आहे महाराष्ट्रामध्ये जनमानसामध्ये, ती जागृत करा, रस्त्यावर या आणि EVM मशीनतर्फेच्या मार्फत निवडणूक न घेता पुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजेत. EVM हटाव ही मागणी या लोकांनी करायला पाहिजे. त्याच जोडीला आता येणारे जे अधिवेशन आहेत विधानसभेची, त्यावर ह्या लोकांनी सभागृहात जाऊन डिक्लेअर करायला पाहिजे की सव्वा त्या फडणवीस म्हणजे अण्णाजी दत्तोचं जे गव्हर्नमेंट आहे, devendraphadanvis, ते निवडून आलेले सरकार नाही आहे, ते निवडणूक आयोगाने त्यांना निवडून दिलेलं सरकार आहे. त्यामुळे तुमच्या कामकाजावर आम्ही बहिष्कार करतो हे सभागृहात डिक्लेअर करून त्यांनी सभागृहावरच्या कामकाजावर बहिष्कार घालायला पाहिजे आणि प्रत्येक वेळेला जनमानसाला सांगायला पाहिजे या सर्व नेत्यांनी की devendraphadanvis हे जरी कायद्याची शपथ घेऊन ते स्थानापन्न झालेले असले तरी त्याला तुम्ही निवडून दिलेले नाही, जनतेने निवडून दिलेले नाही, तर त्यांना इलेक्शन कमिशनरनी महाराष्ट्रात देखील निवडून दिलेलं आहे. हे राहुल गांधींनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये अतिशय सुरेख सांगितलं होतं. तेच प्रेझेंटेशन करण्याची कपॅसिटी आपल्या महाराष्ट्रातल्या विशेषतः राजसाहेबांकडे आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. कळलं की नाही? इफेक्टिव्हरित्या लोकांच्या मनावर बिंबवायला पाहिजे. कळलं की नाही? हॅमर करायला पाहिजे की वोट चोर गद्दी चोड, गद्दी छोड हे नारा इथे महाराष्ट्राच्या घराघरामध्ये गुंजायला पाहिजे. तर आणि तरच काहीतरी होण्याची शक्यता आहे. कळलं की नाही? आणि त्याच्याशिवाय खरं म्हणजे ह्याला पर्याय नाही आहे. लोक रस्त्यावर आल्याशिवाय निवडणूक प्रक्रियेमध्ये काही सुधारणा होईल अशी मला सुतराम शक्यता वाटत नाही. कळलं की नाही? आज जगभरामध्ये किती नॉलेज गेलेलं असलं तरी कुठल्याही देशामध्ये आज इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे निवडणूक प्रक्रिया राबवली जात नाही, एक्सेप्ट इंडिया. सो आता कुठल्या तरी क्षणाला you have to stop it. तुम्हाला ते जर तयार नसेल, you have to compel the government to stop it and convert the election process into the ballot paper. हे तुम्हाला करायलाच पाहिजे. बघूया, झोपी गेलेला विरोधी पक्ष आता जागा झालाय, काय काय करतायत उद्धवजी आणि राजसाहेब, तुम्ही ऐकताय ना मी काय बोलताय ते? आणि तसं करा, जनतेमध्ये सैलाब निर्माण करा आणि त्या फडणवीस सरकारला सांगा की आम्ही तुमचं काही ऐकणार नाही आहे, तुम्ही निवडून आलेले प्रतिनिधी नाही आहात, हे त्यांना सांगायला पाहिजे. बघूया, मी पण फार आतुर आहे काय होतं होणाऱ्या घडामोडीवर. मी पण देखील आतुर आहे ते सगळं बघायला, ऐकायला. तुम्हाला जर माझं आजचं प्रेझेंटेशन आवडलं असेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझा व्हिडिओ आहे तो सगळीकडे शेअर करा. मला भेटण्यासाठी sadgurukamat.blogspot.com माझं एक्स जे पेज आहे त्याला भेट द्या आणि माझे व्हिडिओ सातत्याने ऐका. काहीतरी माझ्या ते मीटरमध्ये मला वाटतं गडबड झाली आहे ॲडजस्टमेंटमध्ये, त्यामुळे ते माझं मीटर चालतच नाही आहे. तो सबस्क्रायबरचा मीटर जवळ बंद पडला जम आहे, इव्हन लाईक डिसलाईकचा पण बंद झाला आहे, मला ते जमत नाही आहे. तुमच्यापैकी कोणतरी हे सगळं मला करून देणार असेल माझ्या त्या चॅनलच्या संदर्भात आणि माझं चॅनल मोनोटाईज करायला मला कोण मदत करू शकणार असेल तर त्यांनी कृपया मला sadgurukamat55@gmail.comवर मेसेज पाठवून त्याचा फोन नंबर पाठवा, जेणेकरून मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून माझ्या व्हिडिओच्या ज्या टेक्निकल डिफिकल्टीज आहेत तो माणूस एखादा प्रेक्षक सॉल्व्ह करेल. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care. Thank you.